बी.फार्म आणि डी फार्म अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी राबविण्यात येणाऱ्या केंद्रीय प्रवेश प्रक्रियेत ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी येत्या सोमवार दिनांक एकवीस जुलैपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. बी.फार्म आणि डी फार्म अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी तात्पुरती गुणवत्ता यादी पंचवीस जुलै रोजी आणि अंतिम गुणवत्ता यादी एकतीस जुलै रोजी जाहीर होणार आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये चार वर्षांच्या पूर्णवेळ बी.फार्म अभ्यासक्रमाच्या प्रथम वर्ष आणि सहा वर्षांच्या पूर्णवेळ डी फार्म अभ्यासक्रमांच्या प्रथम वर्षाच्या प्रवेशाची प्रक्रिया महाराष्ट्र राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत सुरू करण्यात आली आहे. यापूर्वी विद्यार्थ्यांना ऑनलाईन अर्ज नोंदणीसाठी चौदा जुलैपर्यंत मुदत देण्यात आली होती. या केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेअंतर्गत ऑनलाईन नोंदणी, आवश्यक कागदपत्रे अपलोड करणे आदी प्रक्रिया सुरू असून यासाठी आता सीईटी सेलने एकवीस जुलैपर्यंत मुदतवाढ दिली आहे. कागदपत्रांची पडताळणी आणि अर्ज निश्चितीसाठी आठ ते बावीस जुलैपर्यंत मुदत आहे. दरम्यान एकवीस जुलैनंतर नोंदणी केलेल्या विद्यार्थ्यांचे अर्ज नॉन कॅप फेरीसाठी ग्राह्य धरले जातील, असे सीईटी सेलने स्पष्ट केले आहे. प्रवेशाचे सुधारित वेळापत्रक पुढीलप्रमाणे आहे. ऑनलाईन नोंदणी करणे, प्रवेशासाठी आवश्यक कागदपत्रे अपलोड करणे ही प्रक्रिया एकवीस जुलैपर्यंत पार पडणार आहे. तसेच कागदपत्रांची पडताळणी करणे, अर्ज निश्चिती करणे ही प्रक्रिया बावीस जुलैपर्यंत चालणार आहे. यासोबतच तात्पुरती गुणवत्ता यादी जाहीर करणे ही प्रक्रिया पंचवीस जुलैपर्यंत पार पडणार आहे तथा तात्पुरत्या गुणवत्ता यादीवर आक्षेप व हरकती नोंदविणे ही प्रक्रिया दिनांक सव्वीस ते अठ्ठावीस जुलैपर्यंत सुरू राहणार आहे. तदनंतर एकतीस जुलै रोजी अंतिम गुणवत्ता यादी जाहीर करण्यात येणार आहे. याकरिता अधिक माहितीसाठी प्रवेश इच्छुक विद्यार्थ्यांनी W W W dot Maha C E T dot O R G या संकेतस्थळावर संपर्क साधावा, असे आवाहन महाराष्ट्र राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत करण्यात आले आहे. या प्रक्रियेसंदर्भात अधिक माहिती देताना अमरावती येथील शासकीय औषध निर्माणशास्त्र महाविद्यालय अमरावती स्थित सहयोगी प्राध्यापक डॉक्टर एन आर कोटगले यांनी दिली प्रतिक्रिया.
राज्य प्रवेश परीक्षा सामायिक कक्ष मुंबई यांच्यातर्फे व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी प्रवेश प्रक्रिया राबविण्यात आलेली आहे. या संदर्भात इंजिनिअरिंग या अभ्यासक्रमासाठीचे अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया शेवटच्या टप्प्यात आहे. तर बी फार्म व डी फार्म, फार्म डी या औषध निर्माणशास्त्राच्या पदवी व एकत्रित पदवी पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी अर्ज स्वीकारण्याची अंतिम दिनांक एकवीस जुलै ही नव्याने सी निर्धारित करण्यात आलेली आहे, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना प्रवेश अर्ज करण्यात यावा. त्यानंतर एकवीस तारखेनंतर पंचवीस या तारखेला एक तात्पुरती प्रवेश मेरिट लिस्ट जी आहे ती लावण्यात येईल आणि त्यानंतर एकतीस जुलैला अंतिम गुणवत्ता यादी प्रवेश करण्यात प्रकाशित करण्यात येईल. त्यानुस त्या त्या त्यानंतर डी फार्म, बी फार्म व फार्म डी या अभ्यासक्रमासाठीची प्रवेश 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 प्रक्रिया सुरू करण्यात येईल, असे आपल्या राज्य सामायिक प्रवेश प्र परीक्षा कक्षातर्फे नवीन माहिती देण्यात आलेली आहे. आधीपर्यंत ही मुदत एकोणीस तारीख ही होती, आता नव्याने ती एकवीस तारखेपर्यंत या प्रक्रियेला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तरी जे विद्यार्थी अजूनपर्यंत ज्यांनी अर्ज दाखल करू शकले नाहीत त्यांच्यासाठी दोन दिवसाचा हा कालावधी आहे. त्यानुसार या दोन दिवसात जे इच्छुक पात्र उमेदवार असतील त्यांनी आपला अर्ज राज्य पर प्रवेश परीक्षा सामायिक कक्ष यांच्याकडे सादर करावा. तदनंतर या प्रवेश प्रक्रियेची पडताळणी ई पडताळणी अथवा फिजिकल स्क्रुटिनी सेंटर जे आपल्या अमरावतीमध्ये वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये आहे तिथे जाऊन फिजिकल स्क्रुटिनी करण्यात येणार आहे अथवा ई स्क्रुटिनी करण्यात येईल. त्यात आलेली त्रुटी नंतर जे काही त्रुटीपत्रक किंवा जे काही आवश्यक कागदपत्रासह ते त्रुटीचं निरसन करून घ्यावं. त्यासाठी आपला आपल्या अकाउंटमध्ये व्यवस्थित लॉग इन करून वारंवार ते चेक करावं, त्रुटीचं निरसन करावं, जेणेकरून आपला जो अर्ज जो आहे हा विहित वेळेत आणि विदा विदाऊट एनी मिस्टेक हा जो आहे हा स्वीकारला जाईल आणि आपल्याला जो क्लेम जे आहे या मेरिट लिस्टमध्ये ते जशान तसे येतील. जर यामध्ये काही त्रुटी आढळल्यास जो मध्ये ग्रीव्हन्सचा पिरियड जो आहे एकवीस तारखेनंतर पंचवीसपर्यंतचा, सॉरी पंचवीस तारखेनंतर एकोणतीस तारखेपर्यंतचा, या दरम्यान आपला ग्रीव्हन्स जो काही आहे तो ई स्क्रुटिनी अथवा फिजिकल स्क्रुटिनी ज्या केंद्रावर केली असेल त्याला आवश्यक पुराव्या कागदपत्रासह तो द्यावा, जेणेकरून फायनल मेरिट लिस्टमध्ये आपले नाव आपल्या ज्या कॅटेगरीमध्ये किंवा ज्या गुणवत्ता यादीमध्ये ज्या योग्य क्रमांकावर यायचे आहे त्या ठिकाणी ते येईल, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी, जेणेकरून कुणाचेही नुकसान होणार नाही.